हुपरी शहराच्या मानबिंदूमध्ये आणखी एक मानाचा तुरा. महाराष्ट्र शासनाच्या वतीने घेण्यात आलेल्या परीक्षेमध्ये ओमकार सुभाष सांगले यांची रचना सहा सहाय्यक नगररचना मूल्य आणि निर्धारण विभागपदी निवड झाली. हुपरी शहरातील महावीर नगर हनुमान मंदिर येथे वास्तव्यास असलेले हनुमान गणेश उत्सव मंडळ च्या सदस्य सुभाष आप्पासाहेब सांगले यांचे सुपुत्र व या मंडळाचे उपाध्यक्ष नारायण आप्पासाहेब सांगले यांचे पुतणे ओमकार सुभाष सांगले दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र राज्य शासनामार्फत घेण्यात आलेल्या नगररचना मूल्य निर्धारण परीक्षेमध्ये साठ हजार विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती. त्यामध्ये ओमकार सांगले यांनी घवघवीत यश संपादन केले व त्याची रग नगररचना सहाय्यक नग नगररचना मूल्य निर्धारण विभागपदी निवड झाल्याने महावीर नगर हनुमान गणेश मंडळ यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. या सत्काराच्या वेळी मंडळाचे अध्यक्ष विनायक विभुते, उपाध्यक्ष नारायण सांगले, भाजपाचे ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष मोहनराव वायंगडे, मंडळाचे ज्येष्ठ नागरिक आप्पासाहेब शंकर सांगले, राजेंद्र पाटील, मंडळाचे सदस्य सचिन बेटकाळे, प्रताप निकम, भाऊसाहेब मांगुरे, इंद्रजित कागवाडे, तेजस परीट, सनी मोरे, कुलदीप पाटील, ओमकार पाटील, साहिल घुडबे, धन्यकुमार पाटील, विशाल पाटील, जीवन देवकर यांच्यासह मंडळातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शाबुद्दीन घुडबे, हुपरी.
Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.